नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
अरुणभाऊ बोर्डे, माजी विरोधी पक्षनेता, महानगरपालिका छत्रपती sambhajinagar यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी ख्यातनाम गायक साजन बेंद्रे यांचा भावगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अरुणभाऊ बोर्डे यांच्या विविध मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. याप्रसंगी राज्याचे सामाजिक न्याय मंत्री तथा छत्रपती sambhajinagar जिल्ह्याचे पालकमंत्री sanjayshirsat, अमितभाऊ भुईगळ आदींची उपस्थिती होती.
अरुणच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित या भागातीलच नव्हे तर शहरातील सर्व पदाधिकारी, अरुणचा वाढदिवस आणि गडबडीत होणार नाही असं कधी होतंय का? मी स्टेजवर उभा राहिलो, मला भीती वाटायला लागली, पडणार तर नाही ना. काही झालं तर रामदास आठवले माझ्या बरोबर आहे. आपल्या कार्यकर्त्याचा वाढदिवस, आपल्या सहकार्याचा वाढदिवस, आपल्या मित्राचा वाढदिवस, ज्यांनी आपल्याला कधी काळी मदत केली अशाचा वाढदिवस. म्हणून अरुण, तुझा जरी आज वाढदिवस होत असला तर या लोकांचे तुझ्यावर आशीर्वाद आहे ते कधी विसरू नको. मी पहिल्यांदा इथे नगरसेवक झालो होतो. krantinagar म्हणलं तर लोक घाबरायचेच. मी पहिल्यांदा नगरसेवक झालो, कोकणवाडी krantinagar आपला एकच वार्ड होता. प्रयत्न मी केला, काही गल्ल्याचे सगळे ओटे तोडले, अशा शिव्या खाल्ल्या की विचारता सोय नाही. परंतु जेव्हा सिमेंटचे रस्ते झाले तेव्हा सगळे खुश झाले, भाऊनी चांगलं काम केलं. मला आठवण होते की त्या टायमाला जो संघर्षाचा काळ होता, त्या काळामध्ये सुद्धा एक krantinagarचं नाव होतं, उस्मान. नाही, थोडं संध्याकाळचं येतो, जाऊ दे त्याला. मजा त्यांच्याशिवाय येत बी नाही कार्यक्रमाला. उस्मानपुरानंतर जर नाव घेतलं जायचं तर ते krantinagarचं होतं, कारण की krantinagarने जी काही क्रांती घडवली ती अख्ख्या जिल्ह्याने नाही तर महाराष्ट्राने पाहिलेली. नाव घ्यायची सुद्धा गरज नव्हती कधी काळी, फक्त मुछेवर असा हात फिरवला तर नाव कोणाचं? अरे त्याच्या पहिले शेवगावकर. अरुण तर आला नंतर त्यांनी मुछ्या बी वाढवल्या आणि केसही वाढवले. परंतु अरुण, कधी आपला असा वाढदिवस होत नव्हता रे. आपल्या इकडचे लोक कधी वाढदिवस करायचा, घरातल्या पोराला घेऊन करायचा, चार लोकात करायचा. जेव्हा आपण समाजामध्ये काम करतो ना, त्या टायमाला समाज आपल्याला कधी विसरत नाही, त्याचं हे चित्र आहे. मी आजही 10 वर्ष नगरसेवक, 20 वर्ष आमदार आहे, परंतु आजही मला वाटतं जर एखादा माणूस जरी माझ्यावर नाराज झाला ना, मी त्याला मनवायचा प्रयत्न करतो. तर यासाठी एक माणूस जरी नाराज झाला तरी मला वाटतं की आपल्याकडून काहीतरी चुकलंय, हे मानणारं आपण असलो पाहिजे. आणि ज्यांच्यामुळं आज हा वाढदिवस आपल्याला साजरा करतोय त्या बाबासाहेबाला कधी विसरता कामा नये, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मी आता सामाजिक न्यायमंत्री झालो, मी पार किनवटला गेलो, मी इगतपुरीला गेलो, मी नाशिकला गेलो, या 20 तारखेला मी महाडला चाललोय, मी भीमा कोरेगावला गेलो, 21 तारखेला मानला चाललोय. या महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे फिरत असताना मला फक्त एक जाणवतं की बाबासाहेबांनी कोणतं जग निर्माण केलं, काय जादू केली की आज सर्व समाज एकत्रितपणे एक आपला आवाज म्हणून उभं राहतं. मी समाजामधल्या अशा अनेक मान्यवरांना आता पाहतोय ज्यांची कधी माझी त्यांची ओळखही नव्हती.
कोण खानदानी रईस असतो, कोणाचा बाप आमदार असतो, कोणाचा आजा खासदार असतो, पण आम्ही जमिनीवरून मातीतून घडलेली माणसं आहेत. म्हणजे अरुण बोर्डे. अरे अरुण भाऊ बोर्डे आहे भीमरायाचा चेला, अरुण भाऊ बोर्डे आहे भीमरायाचा चेला. कोणाचा चेला?
हे अरुण भाऊ बोर्डे आहे भीमरायाचा चेला. आज अरे कालचा रिक्षावाला आज लाखाला भारी झाला. कालचा रिक्षावाला आज लाखाला भारी झाला. कालचा रिक्षावाला आज लाखाला भारी झाला. ए कालचा रिक्षावाला आज लाखाला भारी झाला. कालचा रिक्षावाला आज लाखाला भारी झाला. ए कालचा रिक्षावाला आज लाखाला.
64 वाटत नाही तसं राहावं लागतं ना. म्हणून वय तुझं आहे, उमेदीचा काळ आहे. निश्चित तथागताची कृपा तुझ्यावर आहे, बाबासाहेबांची कृपा आहे आणि या जनतेचा आशीर्वाद आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेल, तुला उदंड आयुष्य मिळो, तुला कोणतंही संकट तुझ्यावर येऊ नये. कसं येईल, पालकमंत्री मीच आहे, काही टेन्शन करू नको. म्हणून तुझ्यावर कोणतंही संकट येणार नाही. आलं तर निस्ताराची जबाबदारी माझी आहे. म्हणून काही गडबड करू नको, त्याच्यामुळे आपल्याला काही होणार पण नाही, हे सुद्धा काळजी घे. या समाजाची सेवा तुझ्या हाताने घडव एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, तथागताच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा सर्वांचं, आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. जय भीम, जय भारत.
आज आपल्या sambhajinagarचे पालकमंत्री माननीय sanjayshirsat साहेब व तसेच जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळ, महाराष्ट्राचे नेते अमितजी भुईगळ, दुसरे महाराष्ट्राचे नेते किशोरदादा थोरात, तसेच sambhajinagarचे माजी उपमहापौर आणि मी माझ्या वतीनं, बोर्डे परिवारच्या वतीनं मी यांचा सर्वांचा सत्कार करतो आणि ह्या कार्यक्रमाला वाढदिवसाच्या ते आले त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद, आभार मानतो. आणि संजय भाऊ, लवकरच लवकरच मी आता बरेच जणांचा सत्कार झाले, तुम्ही बघितलं असेल, पण अरुण बोर्डे सत्कार घेणार आहे आणि अरुण बोर्डे सत्कार घेतल्याच्या नंतर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चर्चा होईल या सत्काराची, एवढी तुम्हाला गवाही देतो.
सत्कार लवकरच घेणार, तुमची तारीख घेणार आणि सत्कार. आणि तेच त्याच्यानंतर मी आपले तापडिया ग्राउंड आहे, सॉरी, तापडिया मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक बाबासाहेबाचा पुतळा आहे. तो बाबासाहेबाचा पुतळा मी बनवला आहे. तो 18 लाखाचा बाबासाहेबाचा पुतळा आहे. मी एक रुपये कोणाकडून घेतलेला नाही, पण त्या बाबासाहेबाच्या उद्घाटनाला तुम्हाला विनंती आहे की आपण एकनाथ शिंदे साहेबाची आम्हाला ही तारीख घेऊन द्यावं, ही आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि लवकरच मी त्या बाबासाहेबाचं उद्घाटन आणि तुमचा सत्कार सोबतच घेणार आहे. मी सर्वांचं, माजी उपमहापौर नंदी घोडेले, राजू दंदा, जाधव साहेब, थोरात साहेब, भुजबळ साहेब, रुपचंदजी वाघमारे आणि पालकमंत्र्यांचा यांचा मी सत्कार करतो. ते इथं आल्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि त्यांचा सत्कार करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संजू भाऊ शिरसाट, तुम आगे बढ़ो. अरुण भाई बोर्डे, तुम आगे बढ़ो. अरुण भाई बोर्डे, तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संजू भाऊ शिरसाट, तुम आगे बढ़ो.